Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा पंचवीस जुलै म्हणजेच शुक्रवारपासून श्रावणाला सुरुवात ही झालेली आहे. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणात विविध सणांची रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावास्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. श्रावणातील गुरुवारी गुरुवार व्रत किंवा गुरुवार पूजन यासाठी महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि गुरु बृहस्पती यांची पूजा करण्याची परंपरा आहे. या पूजेमुळे सुख, शांती आणि समृद्धी लाभते. गुरुवारी बृहस्पती ग्रहाची पूजा केल्याने वैवाहिक जीवनात सुख आणि समृद्धी येते. गुरुवारी विष्णू आणि बृहस्पतीची पूजा केल्याने धन संपत्ती, सुख समृद्धी लाभते. आणि एकतीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवारी आहे श्रावण महिन्यातील पहिला गुरुवार. या दिवशी अनेक स्वामी भक्त स्वामी महाराजांची सुद्धा विशेष पूजा करतात. अगदी घरच्या घरी स्वामी समोर बसून स्वामी सेवेचा संकल्प करून. तसेच या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. ज्या व्यक्तीच्या कुंडलीतील गुरुग्रह नबळा असेल किंवा कमकुवत असेल त्या व्यक्तीने आवर्जून श्रावणातील गुरुवारी व्रत करावे. यामुळे कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीला कधीही अपयशाचा सामना करावा लागत नाही. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आपल्याला श्रावणातील प्रत्येक गुरुवारी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका फक्त ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन फक्त एक दिवसामध्ये आपली किती कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. तर ती कोणती वस्तू टाकायची आहे, कोणत्या वेळेत टाकायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित आहे. या महिन्यात पवित्र नद्यांमध्ये किंवा जलाशयामध्ये स्नान केल्याने शंकराची विशेष कृपा लाभते. म्हणूनच जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तीर्थक्षेत्री जावा आणि पवित्र गंगेमध्ये स्नान करावा. यामुळे आपल्या शरीरासोबत आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्रतनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. म्हणून श्रावण महिन्यामध्ये अनेक लोक बारा ज्योतिर्लिंग दर्शन करायला जातात आणि तिथेच पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे ते दानसुद्धा करत असतात. हे दान केल्यामुळे आपल्यावर विशेषतः महादेवांची भरभरून कृपाही होत असते. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता हे मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करण्याकरता उद्या ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. कारण असं म्हटलं जातं, आपण जे पण कार्य ब्रह्ममुहूर्तावर करतो तर त्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळे प्राप्त होत असतं. अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता पार्वती, महादेव आणि माता लक्ष्मीचं स्मरण हे करायचं आणि दिवसाला सुरुवात ही करायची. आता आंघोळी करता तुम्ही थंड किंवा गरम पाणी हे घेऊ शकता. जर शक्य असेल तर आवर्जून थंड पाण्याने स्नान करा. त्यानंतर सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे गंगाजल, किंवा तुम्ही अगदी गोमूत्र टाकलं तरीही चालणार आहे. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्यही प्राप्त होत असतं. दुसरी अतिशय महत्त्वाची वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे हळद. हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता हे मिळत असते. तसेच आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येते, आपली जी अडलेली कामं असतात ती मार्गी लागतात. तिसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं ते म्हणजे मध. तुम्ही अगदी एक ते दोन थेंब मध टाकलं तरीही चालणार. आंघोळीच्या पाण्यामध्ये मध टाकून स्नान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे ज्ञात अज्ञात शत्रूंपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच जी अडलेली कामं असतात, आर्थिक समस्या असतात, संकट असतात, दोष असतात, त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला एक तुळशीचं पत्र सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय ती म्हणजे तुळस. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीचं पत्र टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जी संकट आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान करताना आपल्याला या एका प्रभावी मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. गंगेच यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन निधी करू. या मंत्राचा अर्थ असा होतो, या सर्व पवित्र नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेलं आणि या पवित्र पाण्याने मी स्नानही करत आहे. किंवा तुम्ही अगदी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जपसुद्धा करू शकतो. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने प-, आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्य हे फळ प्राप्त होत असतं. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभ फळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला स्नानही करायचे. पण गुरुवार आहे म्हणून आपल्याला चुकूनही आपले केस हे धुवायचे नाहीयेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो प्रत्येक श्रावणातील गुरुवारी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्यावर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हेच मनामध्ये इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव.